नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधानसभा इलेक्शन होण्या अगोदर म्हणजे विधानसभा इलेक्शनच्या आधी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना जे काही आश्वासने दिली होती त्यामध्ये होतं शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करू, शेतकरी बांधवांची 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी करू, त्यानंतर शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करू. आणि आता सरकार आलं, सरकार स्थापन देखील झालं, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, त्यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथही घेतली, हिवाळी अधिवेशनही झालं. आता त्यानंतर हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी अधिकृत भूमिका मांडलेली आहे आणि त्याची बातमी जी आहे तर ती सकाळला प्रसिद्ध देखील करण्यात आलेली आहे. तर याबद्दल जाणून घेणार आहोत आपण की देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सकाळला जी बातमी दिलेली आहे तर आपण पुढे पाहणारच आहोत की ती बातमी नक्की काय आहे. तर मित्रांनो, या बातमीमध्ये किती तथ्य आहे म्हणजे त्याच्यावरती असं दिलेलं आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी होणारच. तर मग खरोखर शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार का, शेतकरी बांधवांचा सातबारा हा कोरा करणार का देवेंद्र फडणवीस साहेब, याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता हिवाळी अधिवेशन ज्यावेळेस सुरू झालं त्या दिवसापासून हिवाळी अधिवेशनामध्ये विजय वडेट्टीवार असतील, नाना पटोले असतील यांनी विविध प्रकार शेतकरी बांधवांसाठी प्रश्न उठवलेले आहेत आणि त्यांनी शेतकरी बांधवांच्या सर्वात जो जास्त प्रश्न उठवलेला आहे तो म्हणजे शेतकरी बांधवांची कर्जमाफी. ज्या पद्धतीने महायुती सरकारने शेतकरी बांधवांची कर्जमाफी करण्याचं आश्वासन शेतकरी बांधवांना दिलं होतं तर ते पूर्ण करताना आपल्याला कुठल्याही पद्धतीचं सरकार हे दिसत नाहीये. त्यामुळे विजय वडेट्टीवार यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये सतत मुद्दा उठवलेला आहे तो म्हणजे शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती. आणि जर शेतकरी बांधवांची सरकारला जर शेतकरी बांधवांची 3 लाखांपर्यंतची जर कर्जमाफी करायची असेल तर सरकारला त्या ठिकाणी 40,000 कोटींची तरतूद करावी लागणार आहे असंही विजय वडेट्टीवार यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, आता मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, या तिघांनीही म्हणजे जे काही सरकार आता स्थापन होत आहे तर या सरकारने लवकरात लवकर शेतकरी बांधवांची कर्जमाफी करावी आणि याची प्रक्रिया जी आहे तर ती मार्च एंडपर्यंत पूर्ण करावी का, जेणेकरून शेतकरी बांधवांना याचा त्रास होणार नाही किंवा शेतकरी बांधवांना मार्च एंडपर्यंत जे काही आपलं कर्ज हे भरावं लागतं आणि जर शेतकरी बांधवांनी मार्च एंडपर्यंत आपलं कर्ज जर भरलं नाही तर त्यांच्यावरती बोजा चढत असतो. त्यांचा सातबारा हा मार्च एंड अगोदरच पूर्ण करावा किंवा त्यांची जी काही 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी करण्याचं आश्वासन देवेंद्र फडणवीस साहेबांनी विधानसभेपूर्वी दिलेलं होतं तर ते मार्च एंड अगोदरच पूर्ण करावं अशी देखील अपेक्षा किंवा असा देखील विषय नाना पटोले यांनी विधानसभेमध्ये मांडलेला आहे. मित्रांनो, आता हे जे काही नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, या सर्वांनी जे काही प्रश्न शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती उचललेले आहेत, विधानसभेमध्ये हा मुद्दा मांडलेला आहे, तर यावर उत्तर देण्यासाठी Devendra fadnavis साहेब उभे राहिले शेवटच्या दिवशी आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही जे जे आश्वासन दिलेले आहे तर ते आम्ही सर्व आश्वासने पूर्ण करणार आहोत. आणि हे जी काही हिवाळी अधिवेशन आहे तर ते हिवाळी अधिवेशन संपलं. Devendra fadnavis साहेबांनी स्पष्ट शब्दात थोडक्यात सांगितलं फक्त की आम्ही जे आश्वासने शेतकरी बांधवांना दिलेले आहे ते पूर्ण करणार आहोत. यामध्ये कर्जमाफीचा उल्लेख केला नाही, यामध्ये सातबारा कोरा करण्याचा उल्लेख केलेला नाही, कुठल्याही पद्धतीने शेतकरी बांधवांवरती Devendra fadnavis साहेब बोललेले नाहीत. आणि मग आता अधिवेशनही संपलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळला बातमी आली की शेतकऱ्यांना कर्जमाफी करणारच. परंतु मित्रांनो, ही जी काही सकाळला बातमी आलेली आहे तर ती बातमी जर तुम्ही पूर्ण वाचली, ती बातमी जर ओपन करून पाहिली तर त्यामध्ये फक्त टायटल हे असं आहे की आम्ही शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणारच. म्हणजे फक्त टायटलमध्ये असं लिहिलेलं आहे की शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू, परंतु ज्यावेळेस आपण ती बातमी ओपन करून बघतोय किंवा ती बातमी आतमध्ये वाचतोय त्यावेळेस शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवर विशेष असं काहीही बोललेलं नाही. Devendra fadnavis साहेबांनी विशेष त्यात शेतकरी बांधवांसाठी काहीही घोषणा केलेली नाही, काहीही आश्वासन दिलेलं नाही. फक्त टायटलमध्ये असं लिहिलेलं आहे किंवा हेडलाईनच त्यांनी तशी टाकलेली आहे, त्यामध्ये शेतकरी बांधवांबद्दल कुठल्याही प्रकारचा योग्य निर्णय हा घेतलेला आपल्याला दिसत नाहीये. म्हणजेच मित्रांनो, Devendra fadnavis साहेबांना जर कर्जमाफी करायचीच नाहीये, जर त्यांना शेतकरी बांधवांचा सातबारा हा कोरा करायचाच नाहीये, तर मग Devendra fadnavis साहेब आपल्या शेतकऱ्यांना का लोंबकळत ठेवत आहे, का खोटी आश्वासने देत आहे हे समजत नाहीये. आणि Devendra fadnavis साहेबांनी जर कर्जमाफी दिली नाही तर त्यांनी महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी जे काही आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलं होतं, आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकरी बांधवांची 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी करू आणि हे जे काही निर्णय होतील तर हे आमची सत्ता आल्यानंतर हिवाळी अधिवेशनामध्ये पहिला जो निर्णय असेल तर तो शेतकरी बांधवांसाठी असेल, असं ठामपणे Devendra fadnavis साहेब त्यावेळेस बोलत होते. आणि मग आता विलक्षणही झालं, रिझल्टही लागला, Devendra fadnavis साहेब मुख्यमंत्रीही झाले, हिवाळी अधिवेशनही सुरू झालं, हिवाळी अधिवेशनही संपलं, तरी सुद्धा शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती आज Devendra fadnavis साहेब असतील, अजितदादा पवार असतील, एकनाथजी शिंदे असतील, कुठलीही व्यक्ती किंवा कुठलेही मंत्री त्यावरती बोलायला तयार नाहीये. म्हणजे शेतकरी बांधवांची कर्जमाफी करण्याचा उद्देश किंवा शेतकरी बांधवांची कर्जमाफी करण्याची मानसिकता ही या सरकारमध्ये नाहीये असं म्हटलं तरी हरकत नाही. मित्रांनो, आता विरोधी पक्षनेते जे आहेत तर त्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा उचलून धरलेला आहे आणि जर त्यांनी हा मुद्दा उचलून धरला नसता तर मला तर असं वाटतंय की शेतकरी बांधवांचा विचार करण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांकडे वेळच नाहीये असं म्हटलं तरी चालेल. कारण विजय वडेट्टीवार असतील, नाना पटोले असतील यांनी सतत हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांसाठी प्रश्न उठवलेले आहे. परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यासाठी अगदी थोडक्यात आणि स्पष्ट उत्तर दिलेलं आहे की आम्ही जे आश्वासने दिलेले आहे ते आम्ही पूर्ण करणार आहोत, परंतु कर्जमाफीवरती शेतकऱ्यांच्या हमीभावावरती म्हणजे कापूस असेल, सोयाबीन असेल याला जो हमीभाव देणार होते त्याबद्दल असेल, PM किसान योजना किंवा नमो किसान योजना असेल त्याबद्दलही नाही, आणि सातबारा कोरा म्हणजे कुठल्याही शेतकरी बांधवांच्या आश्वासनांवरती देवेंद्र फडणवीस साहेब आज बोलत नाहीये. म्हणजे शेतकरी बांधवांना फक्त आणि फक्त सत्तेत येण्यापुरतंच देवेंद्र फडणवीस साहेब असेल किंवा महायुती सरकार असेल यांनी फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचा सत्तेत येण्यापुरताच वापर करून घेतलेला आहे, सत्तेत येण्यापुरतंच फक्त शेतकऱ्यांना उचलून धरलं होतं आणि आता ज्यावेळेस ते सत्तेत आलेले आहे तर त्यांना शेतकरी बांधवांचा विसर पडलेला आहे. म्हणजे ते हे विसरलेले आहेत की शेतकरी बांधवांनी आपल्याला कशासाठी निवडून दिलेलं आहे आणि आपण जे काही मोठ्या मताने निवडून आलेलो आहोत, भूतो ना भविष्य असं मत आपल्याला मिळालेलं आहे, तर ते मत फक्त आणि फक्त शेतकरी बांधवांमुळेच मत मिळालेलं आहे. आणि त्यांना असं वाटतंय की लाडक्या बहिणींमुळे आम्हाला एवढं मत मिळालेलं आहे, परंतु लाडक्या बहिणींना जे काही तुम्ही 1500 रुपये दिलेले आहेत त्या 1500 रुपयामध्ये काहीही होत नसतं. शेतकरी बांधवांना जी आशा लागलेली होती कर्जमाफीची आणि त्यांचा सातबारा कोरा होईल आणि याच आशेने तुम्हाला बहुमत मिळालेलं आहे, परंतु आज शेतकऱ्यांकडे बघण्यासाठी सरकारला वेळ नाही आणि असं जर झालं तर शेतकरी बांधव लवकरात लवकर रस्त्यावरती उतरतील. शेतकरी बांधवांना जर त्यांचा हक्क हा मिळत नसेल तर त्यांना हिसकावून घेण्याची ताकद सुद्धा शेतकरी बांधवांमध्ये आहे, हे सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी विसरायला नकोय. आणि आता शेतकरी बांधव ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब सत्तेत आलेले आहेत त्यावेळेस शेतकरी बांधवांकडे बघण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांना कुठल्याही प्रकारचा वेळ नाहीये किंवा शेतकरी बांधवांची कुठल्याही प्रकारची त्यांना काही शेतकरी बांधवांशी काहीही घेणं देणं नसल्यासारखं आज देवेंद्र फडणवीस साहेब वागताय. परंतु जर असंच झालं तर शेतकरी बांधवांना लवकरात लवकर रस्त्यावर उतरावं लागेल, आपला हक्क हा त्यांच्याकडून मागून घ्यावाच लागेल. मित्रांनो, ही होती कर्जमाफीबद्दलची अपडेट. म्हणजेच आतापर्यंत कुठल्याही प्रकारच्या कर्जमाफीबद्दल कुठलाही प्रकारचा निर्णय हा घेण्यात आलेला नाही. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.